आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एक्कावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झोळीत भरभरून दान देत असतात. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आंध्र प्रदेशमधील गुंटूर येथील एका साई भक्तानं श्री साई चरणी सातशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला. या मुकुटाची किंमत अंदाजे अडुसष्ट लाख रुपये असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
अ, श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त जे आहेत ते जगभरातून येत असतात. अ, बाबांचं दर्शन घेतल्यानंतर अ, बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. आज या ठिकाणी आंध्र प्रदेशमधील एक साई भक्त आहेत, अ, त्यांनी अ, जवळपास सातशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅमचा सोन्याचा अत्यंत आकर्षक असा मुकुट जो आहे अ, तो बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जी आहे जवळपास अडुसष्ट लाख रुपये आहे. अ, या ठिकाणी जे दान दान दिलं जातं त्या दानाचा अत्यंत चांगल्या रीतीने सदुपयोग होतो, म्हणून अत्यंत अ, श्रद्धेने आणि विश्वासाने साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी बाबांच्या चरणी दान अर्पण करत असतात. अ, जे मुकुट या ठिकाणी अर्पण केले जातात त्यावेळी त्यांचा बाबांच्या आरतीच्या वेळेस, त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये जे उत्सव होतात अ, त्यावेळेस अ, बाबांच्या बाबांना तो मुकुट जो आहे तो चढवला जातो. आज संध्याकाळची आरती राहील. दिवसभरामध्ये ज्या आरती होतात त्या आरतीच्या वेळेस आपण हा मुकुट वापरतो. त्याचप्रमाणे जे उत्सव वर्षभरामध्ये होतात अ, त्या वर्षभरामध्ये सुद्धा अ, मुकुट जो आहे तो आपण बाबांना अ, चढवतो. तर अ, नियमितपणे जो आहे तो आरतीसाठी किंवा उत्सवाच्या वेळेस जे आहे हा मु मुकुट जो आहे तो वापरला जाईल.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.